सह्याद्री चषक दोन हजार पंचवीस या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे येथं सह्याद्री फाउंडेशनचे अध्यक्ष नेताजी खंडागळे यांच्या पुढाकारानं आयोजित सह्याद्री चषक दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठित क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलं. या स्पर्धेचं हे अकरावं वर्ष असून उद्घाटन सोहळा जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडला. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते स्पर्धेचे अधिकृत टी शर्टचं अनावरण करण्यात आलं. तसंच भारतीय जनता पक्षाचे कार्यकारिणी सदस्य महाराष्ट्र राज्य शहाजी पवार यांच्या हस्ते दुसऱ्या सामन्याची नाणेफेक करण्यात आली. सह्याद्री फाउंडेशन गेल्या अकरा वर्षापासून या स्पर्धेचं सातत्यानं आयोजन करत आहे. ग्रामीण भागातील युवकांमध्ये संघभावना, शारीरिक स्वास्थ्य, आत्मविश्वास आणि खेळाविषयीची आवड वाढवणं हे या स्पर्धेचं मुख्य उद्दिष्ट आहे. अशा क्रीडा उपक्रमांमुळे गावातील तरुणांमध्ये शिस्त, नेतृत्वगुण आणि सहकार्याची भावना दृढ होते. ग्रामीण भागातील क्रीडा क्षेत्राला चालना देऊन सामाजिक बांधिलकीचा एक नवा आदर्श या स्पर्धेमुळे निर्माण होत आहे. उद्घाटन सोहळ्यानंतर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी नेताजी खंडागळे यांच्या निवासस्थानी बोरामणी, मुस्ती, कासेगाव पंचक्रोशीतील मान्यवरांसोबत स्नेह फराळ घेतला. यावेळी सिद्धेश्वर मार्केट कमिटी उपसभापती सुनील कळके, भाजप मंडल अध्यक्ष महादेव पाटील, राजेश जगताप, डॉक्टर कुंभार, सिद्धाराम हेले, नाना भोसले, किसन मस्के, प्रथमेश भोसले, वैभव हलसगे, राज साळुंखे, प्रकाश आकाश माशाळे, मधुकर चिवरे, इरेश अंबारे, सीताराम राठोड यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.